ऐंशी ऐंशी रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा माल पाहू शकता. होय, वांगा आहे, हे लय मोठं झालं, हे चुकीचं आहे, मोठी साईज झाली. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे. माऊली, किती कॅरेट आणले होते आज भरता?
आज बत्तीस कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी कोणती?
गॅलन.
काय भाव गेला आज?
आज एकशे चाळीस रुपये.
हायेस्ट भाव हाच आहे का?
हायेस्ट दहा एक रुपया, दीडशे रुपये.
धन्यवाद दादा. एकशे चाळीस रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हे पण तुमचंच आहे ना?
हो.
एकशे चाळीस रुपये कॅरेट. हे वाऱ्यानं घासलेलं आहे का?
ते वाऱ्याने का?
एकशे चाळीस रुपये कॅरेट. भरती एकदम टाईट आहे. चला, एकशे वीस रुपये कॅरेट लांबरी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन टू झिरो एकशे वीस रुपये कॅरेट लांबरी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे वीस रुपये कॅरेट लांबडी वांगे माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेला वन थ्री झिरो एकशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा सुपर माल आहे, माल पाहू शकता मित्रांनो. एकशे तीस रुपये कॅरेट लांबडी वांगे, बारा किलो वजन. नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते?
हा शंभर कॅरेट होते.
ही कोणती व्हेरायटी दादा?
रुशन.
किती तोडा आहे दादा?
हा सहावा तोडा आहे.
आज काय भाव निघाला?
आज लय लुटलं व्यापाऱ्यांनी, एकशे तीस रुपये फक्त. त्याच्यात पंधरा किलो भरती मागू राहिले.
अरे बाप, चौदा किलो राहते हे बरं,
पन्नास रुपये आम्हाला खर्चच इड यायचा.
बरोबर आहे.
काय राहिलं सांगा शेतकऱ्याला.
एकशे तीस रुपये कॅरेट आहे ना, चौदा किलो भरती. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आम्ही उगाव निफाड.
गाव. धन्यवाद दादा.
काय करावं शेतकऱ्याला सांगा? आत्महत्या करील ना शेतकरी अशा.
बरोबर, एक दिवस ठीक आहे. हे किती दिवस झाले डाऊन आहे मार्केट.
मग एखाद दिवशी ठीक आहे, मग शेती करावा का सोडून द्यावा अशी गंमत झाली.
एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
रुशन व्हरायटी.
रुशन, हे रुशन आहे का दादा? किती तोडा आहे? तोडा किती आहे?
हा चौथा.
फक्त दीडशे. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारली रुशन व्हेरायटी एकशे पन्नास रुपये कॅरेट.
सदतीस दे, नंतर वाढव घे सदतीस.
अडीचशे रुपये कॅरेट चुवा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले दोनशे पन्नास रुपये कॅरेट.
तर सहाशे दहा.
पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
नाही काही ऐंशी गेला नाही का आज? काही सुधारणा नाही. मेघना व्हेरायटी ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एट झिरो ऐंशी रुपये. माऊली कुठले गाव कोणतं आपलं गाव? सिन्नर. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली मेघना आहे काही? मेघना काय भाव गेला?
शंभर रुपये.
शंभर रुपये कॅरेट.
वांगे आपले ना
शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे मित्रांनो पंधरा किलो भर भरती. किती दिवस घ्यायचा हा भाव? <laughs> सुधारायला पाहिजे का?
कवर चालत आता पाहू. वांगे
शंभर रुपये कॅरेट. आता काय
गाडीचं भाडं निघत नाही, तोडा निघत नाही, खर्च निघत नाही, काहीच निघत नाही.
शंभर रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन झिरो झिरो गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. शंभर रुपये कॅरेट पंधरा किलो भरती. एकशे सत्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक माल पाहू शकता मित्रांनो. वन एट सेवन एकशे सत्याऐंशी रुपये कॅरेट गिलके वन एट सेवन बारीक माल आहे. वनिता व्हेरायटी गिलके पाहू शकता. दोनशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल निघालेला. टू थ्री वन दोनशे एकतीस रुपये कॅरेट गिलके अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे एकतीस
सुपर क्वालिटी.
गिलके वनिता व्हेरायटी चौदा किलो भरते. माऊली किती कॅरेट आणले आज काकडी?
सतरा कॅरेट.
कोणती शाईन?
सागर सागर
काय भाव गेली
गेली जोऱ्यात, गेली जोऱ्यात.
जोरात? काय एकशे दहा.
हा
आज शेव शेवटून तुमचा पहिला नंबर आहे.
हा
शेवटून पहिला नंबर.
नाही नाही, एक नंबर.
<laughs> कधी सुधाराल काय माहित मार्केट का?
हा
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा.
तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. एकशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा सागर व्हेरायटी काकडी पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी काकडी एकशे दहा रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते तर?
आज पंधरा कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी काका?
शिवाली काय
शिवालिका व्हेरायटी आहे का? काय भाव गेले आज?
एकशे पस्तीस रुपये.
वन थ्री फाईव्ह एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस.
अरे यार लय कमी आहे हो भाव.
हा नाही नाही आता सगळी असं झालं, शंभरच गेली काही नाही असं.
हां कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नाही काढा
नैताड, तालुका?
निफाड निफाड. शेवटे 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 काय नाही ते काढून राहिले म्हणलं काला काढी जमत
एकशे पस्तीस. एकशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी. हो नमस्कार सेठ. कारलं का?
कारलं कारलं
माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
चाळीस.
कोणती व्हेरायटी? किती तोडा आहे दादा?
पाचवा.
काय भाव मिळाला आज?
एकशे सत्तर.
एकशे सत्तर फक्त.
हो.
यायला कठीण आहे. आवक कशी आहे शेतामध्ये याची? उत्पादन कसं आहे?
भरपूर चांगलं आहे ना.
बाकीच्यापेक्षा बरं आहे.
हो हो हो.
एकशे सत्तर खूप कमी भाव झाला हो. कधी सुधरेल मार्केट काय नाही. एकशे सत्तर रुपये कॅरेट. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
राशेगाव, दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. अशा प्रकारचा माल दोनशे रुपये कॅरेट, टू झिरो झिरो, दोनशे रुपये कॅरेट. मालाला कलर आहे मित्रांनो, अशा प्रकारचा माल. ओ नमस्कार सेठ.
हा बोला.
दोनशे गेले नाही?
हा गेले असं दोनशे, आमची गेली भाऊ शंभर एकशे वीस.
तुमची शंभरच कठीण आहे.
<laughs> मार्केट पडलेलं आहे भाई.
हा ना, दोन दोनशे रुपये कॅरेट
भाई हा मार्केट पडलेलं आहे आज, शंभर एकशे वीस गेलेलं आहे.
दोनशे रुपये कॅरेट. सागर व्हेरायटी माल पाहू शकता मित्र, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, टू एट झिरो, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट सागर काकडी. सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा चायना काकडी माल पाहू शकता मित्रांनो, सेवन झिरो. अशा प्रकारची काकडी पाहू शकता, सत्तर रुपये कॅरेट, दोनशे रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी दादा?
हा जुटसन.
व्हेरायटी कोणती आहे? जुडो सर, चांगली. दोनशे फायनल भाव, शेवटचा शेवटचा भाव दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, जुडोसन व्हेरायटी, दोनशे पाच रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोडके टू झिरो फाईव्ह, दोनशे पाच रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडके. नवीन व्हेरायटीचं नाव आहे का?
नाही नाही, व्हरायटी जुनीच आहे.
हां, अडीचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोडके दोनशे पन्नास रुपये कॅरेट. तीनशे अठ्ठावीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, थ्री टू एट, तीनशे अठ्ठावीस रुपये कॅरेट मित्रांनो. दोडके पाहू शकता, तीनशे अठ्ठावीस रुपये कॅरेट.
लेबल दाखवून गेलं.
आहे का
वाचता येत नाही, वाचू.
कैलास?
कैलासला.
हां, तीनशे अठ्ठावीस. एकशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वन वन झिरो, एकशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकशे दहा, एकशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एकशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन फोर फोर एकशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. व्हेरायटी माहीत आहे?
व्हरायटी ही
वरद, अंकुर, सम्राट, V N R, कीर्ती.
कीर्ती कीर्ती.
एकशे त्रेसष्ट. चला चांगला गेला. एकशे त्रेसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कीर्ती वे व्हेरायटी मित्रांनो, एकशे त्रेसष्ट रुपये कॅरेट. दोनशे घ्या दोनशे तेरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा सम्राट व्हेरायटी माल पाहू शकता. सुपर माल का हो माऊली? एक्सपोर्ट दोनशे तेरा रुपये कॅरेट एक्सपोर्ट माल अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे तीस रुपये वजन, बारीक साईज माल बरोबर.
माझा फोटो घ्या.
हां सर.
ए बाबा घे समोर तिकडे गाडी.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अडीचशे रुपये वजन, अडीचशे रुपये माल पाहू शकता.
अडीचशे द्यायचा.
अडीचशे
सांगायला तीन, द्यायला अडीच फिक्स.
अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ताजा माल आहे, अजून तोडायचं काम चालू आहे घरी, माणसं तोडू राहिली.
अडीचशे रुपये कॅरेट फायनल भाव, दहा किलो भरती.
द्यायचा फिक्स भाव अडीचशे. सांगितले तीनशे, अडीचशे रुपये द्यायचे.
काय भाव घेतला मावशी?
हा, गोल्टी गोल्टी.
तीनशे तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा गोल्टी साईज माल पाहू शकतो मित्रांनो. तीनशे.
एक द्या पैसे. हा, तीनशे तीनशे.
दे पलटी मारून त्याच्यात. पैसे दिले मग काय घेऊन बसली मावशी?
गोल्टीच आहे.
अरे एकदम बारीक आहे गोल्टी.
सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल,
कसं दिला आहे का?
सहाशे.
उलटी आहे पण थांबा.
द्या मग एक.